कुछ भी रोई नहीं, कुछ नहीं, वो आपके लड़की को समझा रही थी.
हाँ, वही ना, यहाँ से हम लोग कह रहे थे कि वो रोएगी तो उसको संभालना।
तर बघा, हॉस्टेलमध्ये पाठवल्यानंतर जेव्हा एका मुलीचा कॉल येतो ना, तेव्हा आईची काय परिस्थिती होते ना, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आणि त्यासोबतच स्वराच्या शाळेतील पहिला दिवस आणि योगा डे तिच्या शाळेत कसा साजरा झालेला आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
मैं कौन भूमि रयो तेज तू तेज हूँ, शत बोले शत बोले.
Hello friends, welcome back to my channel My Lifeline Swara and Swaraj. कारण स्वराविषयी मला भरपूर प्रश्न येत आहेत, त्या विषयावरच हा व्हिडिओ आहे. तर हॅलो फ्रेंड्स, आज मी खूप खुश आहे कारण काल योगा डे होता आणि तुम्हाला माहिती आहे 2 दिवस तर नुसतं माझे रडत रडतच गेले. मला काही सुचतच नव्हतं की काय करू काय नाही, काय करू काय नाही. खूप रडली, खूप रडली. आणि काल सकाळी मी जशी उठली ना तसं मला स्वराचा व्हिडिओ दिसला आणि तो व्हिडिओ तुम्ही बघा की किती छान आहे आणि तुम्हाला पण ते पाहून खूप छान वाटणार आहे. तर तुम्ही बाजूला बघू शकता, काल सकाळी साधारणतः 7:30-8च वाजले होते आणि मी झोपेतून उठली होती आणि उठल्याबरोबर मला हा व्हिडिओ दिसला. जसा मला स्वराच्या स्कूलचा मेसेज दिसला ना तसा मी क्लिक केला आणि बघितलं तर वाव, किती सुंदरसा तुमचा यांचा योगा डे साजरा झाला होता. आजपर्यंत स्वराने कधी घरी योगा नसेल केला, एवढ्या सकाळी उठली नसेल, काहीच नसेल केले, परंतु तिथलं वातावरण एवढं सुंदर आहे ना, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, आजूबाजूला झाडं आहेत, पहाडं आहेत आणि शुद्ध हवा मिळते त्यांना आणि किती छान योगा त्यांनी घेतलेला आहे तुम्ही बघू शकता. आता एवढ्या याच्यात माझी स्वरा कुठं आहे ते तर मला दिसली नाही, परंतु खूप छान मला वाटलं जेव्हा मी हा व्हिडिओ बघितला, असं वाटलं की नाही माझं लेकरू याच्यातच कुठंतरी आहे आणि त्याच्यातच मी माझं मनाला समाधान मानून घेतलं, बरोबर ना. कारण कसं आहे, इथं ना तुम्हाला सांगते, व्हॉलीबॉल खेळत होत्या काही मुली, काही मुली बॅडमिंटन खेळत होत्या, काही दोरीच्या उड्या मारत होत्या, काही स्केटिंग करत होत्या. ज्या गोष्टी मी स्वराला देऊ शकत नव्हते, कारण आम्ही जिथे राहतो ना ते घर, ते ना म्हणजे गाव असं खेड्या टाईप आहे. इथं ती काय करत असते, फक्त शाळेत जाणं, तिकडून आल्यावर ट्युशन्स करणं, अभ्यास करणं आणि झोपणं. याच्यातली कुठलीही ॲक्टिव्हिटी तिला वेगळी मी देऊ शकली नसती किंवा आमच्या इथं ती अवेलेबल नाही आहे. परंतु इथं तिला शिक्षण मिळणार आहे, ट्युशन मिळणार आहे, त्याच्यानंतर तुला जो खेळ तिला जास्त आवडतो तो खेळ ती खेळू शकणार आहे आणि ते पाहून मला खूप छान वाटलं. ते हॉस्टेल म्हणजे काय असते ना, जे तिथं शिकलेले आहेत त्यांनाच माहिती आहे किंवा ज्यांची मुलं त्यांनी टाकलेले आहेत त्यांनाच माहिती आहे. हॉस्टेलमध्ये टाकण्याची भरपूर कारणे पण असतात. पहिलं एक की काही मुलं ऐकतच नाही, आईबाबाचं ऐकतच नाही, मग त्यांना वळण लागावं, त्यांना शिस्त लागावं म्हणून सुद्धा हॉस्टेलमध्ये टाकल्या जाते.
दुसरं कारण असं असते की फॅमिली प्रॉब्लेम. तिसरं कारण असते की एखादी महिला जर एकल असेल किंवा काही असेल तेव्हासुद्धा ते टाकतात. किंवा मग काही आईबाबा अडाणी असतात आणि त्यांना शिक्षणातलं काही समजत नाही तर ते सुद्धा टाकतात. कारण प्रत्येकाचं त्याच्या परिस्थितीनुसार हॉस्टेलमध्ये टाकण्याचं कारण वेगळं असते. माझ्या पण मुलीला हॉस्टेलमध्ये टाकण्याची भरपूर कारणे आहेत. पहिले एक तर मी सोशल मीडियावर आहे. आपल्याला असं वाटते की आपल्या आणि कोणत्याही मुलीला तुम्ही बघता की आता प्रत्येक मुलं व्हिडिओ बघतात, त्यांनासुद्धा व्हिडिओ बनावं वाटतात, ते अपलोड करावं वाटतात. म्हणून मग मी सुद्धा माझ्या मुलीसोबत व्हिडिओ काढत होती, टाकत होती. परंतु झालेलं असं की काही लोकांनी काय केलं होतं, मला ट्रोल करता करता, मला रोस्ट करता करता माझ्या मुलीचे फोटो वापरले होते, व्हिडिओ वापरले होते. तिथपर्यंत तर ठीक आहे, परंतु माझ्या मुलीला भंगारवाली आणि असे भरपूर असं काहीतरी तिच्यावर कमेंट पास केलेल्या होत्या, तिच्यावर रोस्ट केले होते, जे की व्हिडिओ माझ्याकडे अजून पण सेव्ह आहेत. कारण आता ते कायदेशीर प्रकरण सुरू आहे, त्याच्यामुळे ते व्हिडिओ मला सेव्ह करणं साहजिक आहे आणि प्रत्येक व्हिडिओ माझ्याकडे सेव्ह आहे. माझ्या मुलीच्या बाबतीत काही लोकांनी एवढ्या नीच आणि खालच्या स्तराला कॉमेंट पास केल्या होत्या की ते बघून माझ्या अशा काळजाला असे छिद्र पडत होते की या लोकांना एवढं डोकं नाही आहे की जर क्रिएटर आम्ही आहे, व्हिडिओ आम्ही टाकत आहे, तर तुम्ही आम्हाला ट्रोल करा किंवा आम्हाला रोस्ट करा ना. तुम्ही आमच्या मुलाबाळांना रोस्ट करून किंवा ट्रोल करून तुम्हाला काय मिळतं, बरोबर ना? तर आणि त्याच्यातल्या त्याच्यात स्वरा हुशार आहे, टॅलेंटेड आहे. मला तरी इंग्लिश वाचता लिहिता येत नाही, पण म्हणून तो माझ्या मुलीला इंग्लिश वाचता लिहिता येतं. त्याच्यानंतर डान्स छान येतो तिला, तिला मेकअपही छान येतो माझ्यापेक्षा पण. आणि असे भरपूर गट्स तिच्यात आहेत. आता जिथं ती शिकत आहे ना तिथं तिला भरपूर काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत, जसं की व्हॉलीबॉल, स्केटिंग, योगा, त्याच्यानंतर बॅडमिंटन, जे मी तिला घरी शिकू शकणार नव्हती ना. इथं काय होतं, फक्त अभ्यास, ट्युशन आणि घरच्या कामात मदत, परंतु तिथं नुसतं अभ्यास, खेळणे, ट्युशन आणि अभ्यास, बरोबर. त्याच्यामुळे तिचं भविष्य तिथं उज्ज्वल आहे, ना की माझ्याजवळ. त्याच्यामुळे तिला तिचा नंबर लागला, ती गेली. परंतु एका आईचं काळीज खालीवर होते जेव्हा एका मुलाला हॉस्टेलमध्ये टाकलं जाते. आता झालेलं असं की त्या दिवशी जेव्हा मी स्वराच्या रूममध्ये गेली आणि स्वराची कपाट लावत होती ना, तेव्हा एक मुलगी माझ्याकडे रडत आली आणि ती बोलली, आंटी आंटी मेरे मम्मी से बात करवा दो ना, आणि भरपूर रडत होती. परंतु माझी स्वरा एवढी इमोशनल आहे, तुम्हाला सांगते, तिच्याच्यानं तिचं रडणं बघितल्याच गेलं नाही. आणि ती बोलली, मम्मा तिला एक कॉल लावून दे, आणि मी कॉल लावून दिला. तिच्या मम्मीसोबत ती बोलताना इतकी रडत होती ना, तुम्हाला सांगते की तिचं बघून मला पण रडू आलं. आणि मी माझ्या मुलीला बघत होती, पण मी स्ट्रॉंग भूमिका घेतली तेव्हा, कारण मला तिला स्ट्रॉंग बनवायचं होतं आणि माझी मुलगी माझ्यासारखी स्ट्रॉंग आहे, मला माहिती आहे. तर माझी आई पण भरपूर रडत होती, त्या मुलीचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मग मी मोबाईल घेऊन घेतला आणि नंतर मग तिच्या मम्मीचा मला दुसऱ्या दिवशी कॉल आला आणि ती इतकी रडत होती तिची मम्मी ना, तुम्ही बघू शकता. चला मी तुम्हाला दाखवते.
के कारण थोड़ा सा रह जाते हैं कि चलो अपन ने इतनी अपना दिल वो बना के बाहर भेजा <laughs> तो अब वो रो रही है ना, तो मुझे भी अच्छा नहीं लग रहा है कि
हाँ ना। अरे मैं वो रो रही थी ना, उसकी वजह से मेरा ही दिल कैसा कैसा हो रहा था. फिर मेरी स्वरा बोलती है, मम्मी उसकी बात करवा दो ना, आपके पास तो है मोबाइल.
हाँ ना।
तो मैंने मोबाइल दिया, फिर चार पांच बच्चियों ने उसको ऐसा ढक लिया, यानी एक साइड के उसको खड़े कर दिया और बच्चे आगे सामने खड़े रहे कि तेरे मम्मी से बात कर कर ले करके.
हाँ क्या। हाँ ना।
हाँ, तो आज सवेरे दीदी का कॉल आया था ना, वो बोल रही थी मेरी लड़की रो रही थी क्या, वो मोटी मोटी. मैंने नहीं बोला, नहीं दीदी आपकी बच्ची तो वो बच्ची को समझा रही थी कि तू रो मत ना, रो मत ना.
हाँ हाँ
वो एक ही गांव की है क्या दोनों?
ना, हाँ, हम लोग एक ही शहर के हैं। वो अग्रवाल हैं, हम लोग जैन हैं।
हाँ. अच्छा, हाँ वो बोल रहे थे. तो मैंने बोली नहीं वो लड़की तो बहुत है, नहीं वो नहीं रोई थी, वो उनकी लड़की है ना, कुछ भी रोई नहीं कुछ नहीं, वो आपके लड़की को समझा रही थी.
हाँ, और बल्कि है ना, यहाँ से हम लोग कह रहे थे कि वो रोएगी तो उसको संभालना, और यहाँ से ये कह रही थी मैं नहीं रोऊंगी मम्मी, और वहां जाके रोने लगी।
नहीं नहीं, सच्ची में वो रो नहीं रही थी, वो तो मेरे बच्ची को भी संभाला उसने. रो मत ना, रो मत.
हाँ।
मेरे को बोल रही थी आंटी जी आप चले जाओ, आप गए ना तो ये चुपचाप हो जाएंगी.
<laughs> सही है।
कैसा है, दिल तो नहीं करता मगर अब उनके भविष्य का सवाल है ना.
हाँ ना, दीदी जी लोग नहीं थी क्या वहां पे जब?
हाँ, दीदी दीदी थी, नहीं थे, हम गए थे तो बात करवाने के बाद आए.
अच्छा अच्छा, फिर बात करना, हाँ तो वो इसलिए।
हाँ, फिर हमको बोले बहुत देर से आप है, बोले जल्दी जाओ बोले नीचे. फिर मैंने स्वरा का सामान लगा दिया पटापट और चली आई नीचे.
हाँ ठीक है ना, आपकी बेटी से बात होगी ना तो बोल देना उसका थोड़ा सा ध्यान रखना, कहना साथ में रहना, तो एक से दो रहते ना बच्चे तो पहचानने लगते हैं, तो अच्छा लगने लगता
हाँ हाँ हाँ, ये भी छठी में है ना, उसका कॉल आपने कब करवाई थी एडमिशन? आपको कॉल कब आएगा उनका?
है। मेरा कल परसों के दिन हुआ, 18 तारीख को उसका।
मंगलवार को.
हाँ।
तो आपको कॉल मंगलवार को आएगा, मुझे बुधवार को आएगा.
अच्छा अच्छा।
हाँ, बात कर, मैं बोलूँगी ना.
हाँ ना, सब मिलके रहेंगे ना तो बच्चों को अच्छा लगेगा थोड़ा सा ना।
हाँ, नहीं नहीं, मैं स्वरा का वो स्तुति के मम्मी ने भी बोला मुझे कि उसको बोलना, बोले कि स्तुति में ध्यान रखना.
हाँ
मैंने बोले आप भी बोल देना, विशाखा के साथ रहना, मैं भी बोल दूंगी.
हाँ ना, वो लोग रहेंगी ना साथ में तो वो क्या, बच्चे बच्चे रहते ना तो मन लग जाता है फिर एक।
हाँ हाँ ना, वो तो है. अब दिवाली वो बोलते ना रक्षाबंधन को 10 दिन के लिए भेजते वो.
10 दिन के लिए भेजते हैं।
हाँ, रक्षाबंधन पे. दुसऱ्या दिवशी तिच्या मम्मीचा मला कॉल आला आणि त्यांनी मला विचारलं की भरपूर रडत होती का माझी मिष्टी, भरपूर रडत होती का? मी म्हटलं होती, भरपूर रडत होती आणि ती राहण्याच्या एक स्थितीतच नव्हती. आणि जसं आता मला पण खूप दुःख होत आहे की माझी मुलगी आता कसं आहे, आपल्या काळजाचा तुकडा हाताच्या फोडाप्रमाणे आपण तिला वागवतो आणि आता तिच्याच भविष्यासाठी आपण तिथं टाकलेलं आहोत. जसं की मी पण स्वतःला माझ्या मनाला समजवत आहे आणि सर्वजण मला समजावत आहे की तुझ्या मुलीचं भविष्य उद्या खूप छान होणार आहे. आता जसं की तुम्ही बघता की लहान लहान मुलीवर सुद्धा काय काय होत आहे तुम्हाला माहितीच आहे, कुठं काय होते कुठं काय होते. आणि आजूबाजूची परिस्थिती बघता तुम्ही बघा की आजकाल 8वी 9वीतल्या मुलीसुद्धा मोबाईलवर लागत आहे, म्हणजे बॉयफ्रेंड आहे त्यांचा. तर त्याच्यामुळे आपण आपली पाठ बघू शकत नाही. आणि पुढं म्हणजे माझ्या नशिबात, माझ्या मुलीच्या नशिबात आहे ते तर मी पलटून टाकूच नाही शकत. परंतु आता जेवढं प्रोटेक्ट करता येते, आता जेवढं तिला चांगल्या मार्गाने लावता येते तेवढा माझा प्रयत्न मी करत आहे की तिचं लक्ष सोशल मीडियाकडे न जाता तिच्या अभ्यासाकडे जावं, ती चांगल्या लाईनमध्ये जावं, तिने चांगले अभ्यास करावे. आणि एका आईची अपेक्षा हीच असते एका मुलीकडून, किंवा आपली मुलं आपण जे सोसलेलं आहे दोन नवऱ्यावाली बाई, किंवा जे मला सोशल मीडियापासून त्रास होत आहे तो माझ्या मुलीला व्हायला नको, म्हणून हे सुद्धा माझं एक कारण होतं. आणि ती हुशार पण आहेत आणि तिथं तिचं भविष्य आहे, छान सुंदर वाट बघत आहे, बरोबर ना, म्हणून मी टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही. आणि तुमच्या भरपूर असे प्रश्न होते की ताई तिथलं म्हणजे हॉस्टेल तुम्ही बघितलं का, कसं आहे कसं नाही. तर तुम्हाला सांगते, हॉस्टेल खूप छान आहे. वॉशरूमपासून लॅट्रिनपासून मी सर्व बघून आलेली आहे. स्वच्छ आहे, निर्मळ आहे. आणि जेव्हा कधी मुली अशा जातात वॉशरूमला वगैरे, कारण आम्ही बघितलं की काही मुली वॉशरूमला वगैरे जात होती, तर तिथं एक लेडीज आहे की जी प्रत्येकीसोबत जाते आणि ती जर मुलगी आत गेली असेल तर ती बाहेर म्हणजे तिथं उभी राहत होती. आणि हे त्याच दिवशीचं नव्हतं, रेग्युलर हे होतं. कारण मी काही मुलींना विचारलं 11वी 12वीच्या की बाबा इथं म्हटलं रेग्युलर असं आहे का? हो म्हणे, आमच्यासोबत एक मॅडम येतात, म्हणजे जी तिथं असतात ना लेडीज, तर त्या येतात म्हणे आणि त्या बाहेर उभ्या राहतात, आम्ही आत वॉशरूमला वगैरे जातो, खूप छान आहे म्हणे हॉस्टेल. आणि राहिला रडायचा प्रश्न, तर कसं आहे की प्रत्येक आईला दुःख होते. जसं की तुम्ही या ताईचं बोलणं बघितलं की आजपर्यंत आम्ही एकटं सोडलं नाही वगैरे, आपल्या काळजाचा तुकडा इतका दूर देणं म्हणजे काही जोग नाही आहे. आणि स्वर आणि एक तर असं आहे. आणि माझं लक्ष डायव्हर्ट होण्यासाठी हे बघा, अजूनही मी त्याच्यातून धक्क्यातून सावरलेली नाही आहे, परंतु माझ्या मुलीचं भविष्य त्याच्यात आहे म्हणून मी स्वतःला सावरत आहे, बस, बाकी काही नाही. आता ना मला कोणासोबत वादविवाद करायचा आहे, मला कोण काय बोलत आहे मला त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं नाही आहे. मला फक्त आता माझ्या दोन मुलांचं भविष्य घडवायचं आहे. माझ्या मुलीला तर मी चांगल्या चांगल्या लाईनने लावून दिलेला आहे. तिला 12वीनंतरसुद्धा कुठं तिला जायचं असेल त्या क्षेत्रात जाण्यासाठी मी माझ्या मुलीला सपोर्ट करणार. माझ्या मुलालासुद्धा मला चांगलं शिक्षण द्यायचं आहे, त्यालासुद्धा मला मिलिटरी स्कूलला टाकायचं आहे चौथ्या वर्गानंतर. त्याच्यामुळे वादविवाद मला कोणासोबतही घालायचं नाही. ज्यांना नाटक वाटते त्यांना नाटक वाटू द्या, ज्यांना ड्रामा वाटत आहे त्यांना ड्रामा वाटू द्या. कारण कसं आहे ना, मी अशा प्लॅटफॉर्मवर आहे, मला माझ्या घरच्यांनी आता खूप समजावलेलं आहे, मित्रमैत्रिणीने पण समजावलेलं आहे की तू अशा प्लॅटफॉर्मवर आहे जिथे 10 लोकं तुला चांगलं म्हणणार, 20 लोकं तुला खराब म्हणणार, 50 लोकं तुला सपोर्ट करणार, 30 लोकं तुला खाली ओढण्याचा प्रयत्न करणार. त्याच्यामुळे सहन होत असेल तर ठेव, नाहीतर सोडून दे. आणि मला आता वादविवाद करायचे आहे बंद, कारण मला फक्त ओन्ली माझा स्कोप आहे माझ्या मुलांचं भविष्य, बरोबर. तर बस तुमच्यासोबत एवढीच माहिती शेअर करायची होती. आणि तुम्हाला स्वराजची स्कूल कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.